सुद्धा करणार आहेत.
मनोज जरांगे यांचं राजकीय कामकाज सुरू झाल्याचं या ठिकाणी यावरून दिसून येतं आणि त्याच्यामुळे राजकीय दौरा, जागांची चाचपणी, निवडणुकीला इच्छुक कोण आहे त्यांची गर्दी करणं आणि मला वाटतं मराठा समाजाच्या प्रश्नांपासून बगल देत राजकीय उद्देश आज जरांगेंचा या ठिकाणी स्पष्टपणे मराठा समाजासमोर, महाराष्ट्रातील जनतेसमोर आलाय हे दिसून येतं. कारण माझंही पहिल्या दिवसापासून, म्हणजे मी ज्या दिवशी 17 जुलैला पहिला बोललो तेव्हा सांगितलं की जरांगेंचे मराठा आरक्षण आणि समस्या प्रश्नांच्या संदर्भातली भूमिका आता बाहेर येत नाही. त्यांना नेमकं सरकारकडून काय हवंय यावर चर्चा नको, समन्वय नको. आता त्यांना या इश्यूच्या आधारे मराठा समाजाचं पाठबळ मिळालं आणि आता त्यांना असं वाटतं तवा तापलाय नीट, त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजून घेऊया. परंतु मराठा समाज खूप सजग आहे, समंजस आहे. ज्या दिवसापासून तुमच्या या सगळ्या भूमिकेला राजकीय रंग दिसू लागला त्या दिवसापासून मराठा समाजाची आंदोलनाच्या संदर्भात भूमिका त्या ठिकाणी आपण बदललेली दिसेल, लवचिक झालेली दिसेल. कारण तुम्हाला आता मराठा समाजाच्या प्रश्नांच्या पेक्षा कोणाची तरी जिरवायची आहे, कोणाला तरी पाडायचं आहे, कोणाला तरी निवडून आणायचं आहे. आणि म्हणून आम्ही सांगत होतो की राजकीय भूमिका असेल तर क्लिअर कट घ्या ना. मराठा समाजाचा वापर कशासाठी? मराठा समाज तर सगळीकडे आहे, सगळ्या पक्षात आहे. तो आपापली राजकीय भूमिका त्या त्या पक्षाच्या विचारांबरोबर निभावत असतं. परंतु मराठा समाजाचं समर्थन घ्यायचं, वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि आपली राजकीय पोळी भाजायची, यालाच आमचा आक्षेप आहे. परंतु शेवटी जे पोटात होतं ते ओटात आलेलं आहे आणि आता राजकीय भूमिका जरांगेंची सुरू झाल्याचं स्पष्टपणे दिसतंय.